सोलापुरातील गुरुनानक चौकात जुन्या पोलीस आयुक्त कार्यालयाच्या शेजारी आरोग्य खात्याच्या 10 एकर जागेवर शासनाच्या माध्यमातून तब्बल 35 कोटी रुपये खर्चून 200 बेडचं हॉस्पिटल उभारण्यात आलं आहे. त्यामध्ये 100 बेडेड महिला हॉस्पिटल आणि 100 जनरल पुरुष हॉस्पिटल यांचा समावेश आहे. अत्यंत प्रशस्त आणि दिसायला सुंदर असणारी ही इमारत आता उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. त्यामुळे सिव्हिल हॉस्पिटलप्रमाणेच आता सोलापूरला नवीन झालेलं हे रुग्णालय या नव्या वर्षात रुग्णांच्या सेवेसाठी उपलब्ध होईल हे नक्की.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर NA लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क 8093900900.